नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टीगेम असोसिएशन, श्री कालिकादेवी मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं ऑलिम्पिक सप्ताह सुरू असून त्याअंतर्गत विविध स्पर्धा सुरू आहेत. नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टीगेम असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे, सेक्रेटरी अशोक दुधारे, कोषाध्यक्ष गोरख बलकवडे, खजिनदार संजय पाटील, आयोजन समितीच्या प्रमुख आनंद खरे, अण्णासाहेब पाटील, दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेमुळे खेळाडूंना एक व्यासपीठ मिळाले. याच मालिकेतील एक स्पर्धा म्हणजेच जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेस यशवंत व्यायामशाळेच्या मैदानावर प्रारंभ झाला. या प्रसंगी यशवंत व्यायामशाळा अध्यक्ष दीपक पाटील, माजी बास्केटबॉल खेळाडू स्वरांगी सहस्त्रबुद्धे, गीताली देशपांडे, अमर भिंगे, गायत्री भिंगे, कैलास शिंगण उपस्थित होते. आनंद खरे आणि स्वरांगी सहस्त्रबुद्धे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले.
तेवीस तारखेला, तेवीस जून हा दिवस माहीत आहे सगळ्यांना. तेवीस जून काय? Olympic day. तेवीस जून हा जागतिक ऑलिम्पिक डे असतो. त्यानिमित्ताने मल्टी गेम असोसिएशन, यशवंत व्यायामशाळा यांच्या वतीने दरवर्षी या तेवीस जून निमित्त ऑलिम्पिक सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि रोज एक स्पर्धा. आज बास्केटबॉल स्पर्धा आहे, काल नेटबॉल स्पर्धा होती, वृक्षारोपणसुद्धा कार्यक्रम घेतला आपण. तेवीस तारखेला आपण रॅली काढली. काही रॅलीमध्ये आपले या व्यायामशाळेचे बास्केटबॉल खेळाडू सहभागी झाले होते. कॅरमची स्पर्धा उद्या इथं आहे. व्हॉलीबॉलची स्पर्धासुद्धा आपल्या याच ग्राउंडवर होणार आहे. या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश असा आहे की जे अपकमिंग प्लेयर्स आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं. आलं लक्षात? तुम्ही चांगले खेळा. आत्ताच मॅडमचा उल्लेख केला. मॅडमचं मॅडमनी ह्या ग्राउंडची सुरुवात केलेली आहे. स्वतः त्या बास्केटबॉलच्या राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि अनेक वर्ष त्यांनी जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयामध्ये बास्केटबॉलचं कोच म्हणून काम केलेलं आहे. त्या आमच्यातर्फे आम्ही देण्याचा निश्चित प्रयत्न करतो, परंतु तुमच्याकडून थोडंसं हे पाहिजे. तुम्ही जर पुढं पुढं जात असाल तर तुम्हाला जे काही फॅसिलिटी लागतात, किट असेल, बाकी काही इक्विपमेंट असतील, काही जाण्याचं, कुठं लांब जाण्याचं असेल प्रशिक्षणासाठी किंवा मॅचेससाठी जो काही खर्च लागेल त्याच्या काही व्यवस्था आम्हाला करता आली तर आम्ही करू, परंतु तुमच्याकडून आम्हाला जास्त मेहनतीची अपेक्षा आहे.
सेवन्टी फोरपासून मी खेळायला लागले. I have that Two thousand twenty four आणि मी नाईन्टीन सेवन्टी फोरपासून या ग्राउंडवर खेळतीये. या ग्राउंडवर म्हणजे बास्केटबॉल या गेममध्ये मी आहे. आणि माझ्या हातनं किती लोक खेळून गेलेत, अगणित लोक मुलं माझ्या हातनं खेळून गेले आहेत माझ्या हाताखालनं. पण ते खेळून का गेलेत? तर त्यांच्यामध्ये चिकाटी होती, जिद्द होती. दोन महिने आले आणि आम्ही नॅशनल खेळू किंवा आम्ही स्टेट खेळू असं नव्हतं त्यांच्यात किंवा आमच्यातही नव्हतं. जेव्हा आम्ही चार पाच वर्ष खेळलो तेव्हा आम्हाला कुठे टीममध्ये खेळायला मिळालं, नाही तर आम्ही बेंचवर असायचो. हीच जिद्द तुमच्यातही असायला पाहिजे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्हाला कष्ट घ्यावेच लागतील. कष्टाशिवाय फळ मिळत नाही. जसं तुम्ही अभ्यास पहिलीपासून करता, एकदम दहावीत जात नाही ना, पहिलीपासून तुम्ही बेसिक शिकता तेव्हा तुम्ही पुढे जाता. तसंच खेळातही असतं. तुम्ही बेसिक तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल सुद्धा खेळू शकता. पण बेसिकच जर तुमचं झिरो असेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. पुढे कुठ-, कोणती म्हणजे साधी टीम आली तरी सुद्धा तुम्ही चांगलं खेळत असला तरी ती जर बेसिकली चांगली असेल तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आधी बेसिक तुमचं कसं पक्कं होईल याच्यावर लक्ष द्या आणि मग पुढचा विचार करा. आज ऑलिम्पिक दिनानिमित्त तुमच्या या मॅचेस घेत आहेत तुमचे सर आणि ही जागा उपलब्ध करून दिली सरांना, दीपक पाटील सर आणि खरे सरांनी.
यानंतर खेळ स्पर्धेस प्रारंभ झाला. पाहुण्यांच्या हस्ते खेळाडूंची ओळख परेड करण्यात आली. या स्पर्धेत मुले आणि मुलांच्या एकूण बावीस संघांनी सहभाग घेतला आहे. जिल्ह्यातील नामवंत संघ स्पर्धेत सहभागी झाले असून क्रीडा शौकीनांसाठी ही मोठी पर्वणी ठरणार आहे. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.